त्यामुळे या महाराष्ट्रातील गुणवत्ताधारक अभियोग्यता धारकावर कशा प्रकारे अन्याय झालेला आहे हे नंतर सिद्ध होईल. जेव्हा इथं कोणीतरी मरेल तेव्हा कळेल त्यांना की खरंच आपण आडेल तटीची भूमिका घेऊन या महाराष्ट्रातील गुणवत्ताधारक अभियोग्यता धारकावर कशा आपण अन्याय केला आणि या अन्यायाचा परिणाम म्हणून इथला गुणवत्ताधारक अभियोग्यता धारकांचा प्राण गेला हे तेव्हा कळेल, शिक्षा झाल्यावर कळेल त्यांना. बघू आपण काय होईल ते होईल, कशा प्रकारे अशी रागरांगोळी झालेली आहे अशा पद्धतीने होऊ द्या. रौद्र रूपाशिवाय आता पर्याय उरला नाही, आपल्याकडे दुसरा पर्याय राहिला नाही. जे होईल ते होईल, मरण त्यागासाठी तयार व्हा सगळ्यांनी, कारण आपल्याकडे आता तोंड नाही. गावाकडे जाऊन आपण बघितलं होतं, आपले कुटुंबीय आपल्या नोकरीसाठी आस लावून वाट पाहत बसले होते. अगदी चातक पक्षाप्रमाणे त्या अपेक्षांना कुठेतरी पंख छाटल्या गेले, आपल्या आशेवरती पाणी फेरला गेलेलं आहे, आपल्या स्वप्नांचा चुराडा झालेला आहे, आपल्या आयुष्याची राख रांगोळी झालेली आहे. मग हीच राख रांगोळी आपण त्यांच्या सर्व शासन आणि प्रशासनाच्या कपाळी लावून जाऊ आपण, त्याशिवाय आता कुठलाच पर्याय नाही. म्हणून अन्नत्याग उपोषण करून आपण या ठिकाणी जेव्हा अनेकांचा प्राण जाईल तेव्हा खऱ्या अर्थाने शासन आणि प्रशासनाला कळेल की आपल्या हट्टापायी, आपल्या आडेलतटू भूमिकेमुळे या गुणवत्ताधारक अभियोग्यता धारकावर आपण कशा प्रकारे अन्याय केला. त्यांना जर आपण जागा दिली असत्या तर कदाचित ही वेळ आली नसती, असे प्रसंग घडले नसते, महाराष्ट्रामध्ये असे वाईट अपप्रचार आपल्या शिक्षण व्यवस्थेचा गेला नसता, या शिक्षण शासन आणि प्रशासन व्यवस्थेची लक्तरे वेशीवर टांगली नसती. असं तेव्हा नंतर त्यांना पश्चाताप होईल जेव्हा इथे कुणाचा तरी प्राण गेलेला असेल तेव्हा. तोपर्यंत यांना जाग येणार नाही ही आता खात्री पटलेली आहे. म्हणून आता प्राण जाईपर्यंत आपण या ठिकाणी केलंच पाहिजे काहीतरी, तरच पर्याय आहे, अन्यथा काहीच नाहीये. हे तमाम अभियोग्यता धारकांनी ध्यानात घ्यायचं. बघू तेही हरतील का आपण हरतो हे आपण ठरवू. एकतर शासन प्रशासन हरेल, अन्यथा आपण हरू. या ठिकाणी इथं जमलेल्या अभियोग्यता धारकांना उद्बोधन करण्यासाठी उग्र रूप करून आपल्याला काय भूमिका करता आपल्या धारक मनीषा मॅम यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. आपल्या हुशार अभियोग्यता धारकांना विनंती आहे, आपण अति हुशारी करून आजूबाजूला न जाता आपल्या हुशार अभियोग्यता धारकांना विनंती आहे, अति हुशारी न दाखवता पेंडॉलमध्ये बसून राहा. अति हुशारी करून इकडे तिकडे जाऊ नका, नाहीतर घरी तरी जा गावाकडे. तोंड काळ करा तुम्ही, नसा इथं बसा, आणि बसायचं नसेल तर तोंड काळ करून घरी जा. मनीषा मॅम यांना विनंती करतो की सर्वांना उद्बोधन करा.
सगळ्या अभिज्ञता धारकांना माझा नमस्कार. आपण बघितलंच आहे की आपल्याला रात्री बुलेटिन आलेलं आहे. आपण ज्या कामासाठी इथं बसलेलो आहे की 10% रिक्त, अपात्र आणि गैरहजर जागा ज्या आहेत त्या पहिल्या फेजमधल्या उर्वरित जागा आहे आणि त्याच मागणीसाठी आपण गेल्या 7 दिवसापासून इथे आंदोलनाला बसलेलो आहोत. आपल्याला काल 21 मार्च ही शेवटची तारीख शासनाने दिलेली होती. त्याच्यामध्ये त्यांनी आपल्याला पुन्हा एक 15 दिवसाची संधी दिलेली आहे की त्यांनी टॅब वाढवून दिलेला आहे. पण हा टॅब ते आता 15 दिवस देतील, पुढेही 15 दिवस देतील, पण त्याच्यामध्ये जर काही कृतीच होत नसेल तर त्या टॅबची मुदत वाढवून आपल्याला काय करायचंय? ती मुदत वाढवण्यापेक्षा तुम्ही आम्हाला जागा वाढवून दिल्या तर बरं होईल, एवढी आमची नम्र विनंती आहे. आणि आम्ही तो काहीच नको आहे आम्हाला, जे आमच्यातलं आहे. तुम्ही फर्स्ट फेजला म्हटलेले होते की 10% रिक्त, अपात्र, गैरहजर जागा ह्या तुम्हाला देण्यात येतील, तसं तुमच्या बाजूने पत्र सुद्धा निघालेलं आहे. तुम्ही या सगळ्या गोष्टींचा अवमान करून आणि आम्हाला डावलत आहात. वारंवार आमची दिशाभूल केलेली आहे. जे सत्य आहे ती सत्य परिस्थिती तुम्ही नाकारत आहात. असं न करता आमच्या ज्या जागा आहेत त्या तुम्ही आम्हाला रीतसर दिल्याच पाहिजे, नाहीतर आजपासून ह्या आमच्या आंदोलनाला अतिशय उग्र स्वरूपाचं वळण प्राप्त होईल. पण असं काही होता कामा नये. आमच्याकडून पण ती चूक होऊ नये. आमची इच्छा नाहीये की आम्ही तुम्हाला त्रास द्यावा, पण ही चूक होऊ नये म्हणून तुम्ही आमच्या ज्या जागा आहेत त्या देऊन टाकाव्या. आमच्या सहनशक्तीचा अंत प्लीज बघू नका. आमचं काहीही चुकलेलं नाहीये. याच्यामध्ये तुम्ही दिलेला जो शब्द आहे त्या शब्दाला तुम्ही जपावं आणि तो आम्हाला मिळावा ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. जागा हे तर आहेच की नियतीचा खेळच आहे की तुम्ही जे बोललेले आहे त्या शब्दाला जर तुम्ही जागत नसाल आणि आम्ही सगळे साधारण कुटुंबातले लोक आहोत, या जागा जर तुम्हाला मिळाल्या नाही, ह्या तुमच्या जागा घरच्याही नाहीये आणि आम्ही ह्या जागा इथं बसलेले लोक पण घेऊन जाणार नाही. जे घरी बसलेले आहेत, इथं बसलेल्यांपेक्षा कितीतरी पटीने घरी बसलेल्या लोकांच्या ह्या जागा आहेत. घरी बसलेल्या लोकांना सुद्धा काहीतरी वाटलं पाहिजे की आपल्या गोष्टीसाठी थोडासा प्रयत्न केला पाहिजे, आपल्या हक्कासाठी घराबाहेर पडलं पाहिजे. इथे येणारा प्रत्येक माणूस सुद्धा संसारी आहे, प्रत्येकाला मुलं बाळं, शेती, नातेवाईक, संसार सगळं दिलेलं आहे, तरी सुद्धा तुम्ही एक 7-8 दिवसासाठी किंवा आपल्या नोकरीसाठी तुम्ही लढा देऊ शकत नाही. ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि जर सरकार सुद्धा आपल्या शब्दाला जागत नसेल तर तुम्हाला सुद्धा कुठेतरी आमचा कुठे ना कुठे, आम्ही म्हणत नाहीये पण कुठेतरी ह्या गोष्टींचा तुम्हाला सुद्धा पाठ याचा मोबदला फेडावा लागेल. इनडायरेक्टली मला म्हणायचं की हा तळतळाट तुम्हाला लागू नये याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, नाहीतर आमच्या सगळ्या लोकांचा, आमच्या आलेल्या जे सोबत आमच्या सोबत जी बालकं आलेली आहे ह्यांचा तोंडचा घास तुम्ही घेता आणि हा तळतळाट तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
खूप सुंदर. हा गुणवत्ताधारकावर झालेला एक प्रकारे अन्याय आहे. जिल्हा परिषदेच्या जागा न देता आजपर्यंत तुम्ही शासन आणि प्रशासन खूप आशीर्वाद घेतले, पण जर जिल्हा परिषदेची जागा देत नसतील तर या महाराष्ट्रामधील तमाम अभ्यागत धारकांच्या आणि त्यांच्या कुटुंबियाचा तळतळाट देखील या शासन आणि प्रशासनाला नक्कीच लागेल असं मनीषा मॅम या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत आणि हे अगदी सुयोग्य देखील आहे. आता त्यांना तळतळाट घ्यायचे की आशीर्वाद घ्यायचे ते त्यांनी ठरवावं. तुमच्या भावना बोला हो, आता नाही तर कधी बोलता?
पुन्हा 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 बोलतो.
हा बोला हो, तुमच्या भावना इथे एक्सप्लेन करा, कळू द्या त्या आयुक्ताला, त्या हरामखोर शिंदेला.
आयुक्त आले की.
लाईव्ह चालू आहे.
हम्म.
काशी सर, बोलो ना करो अपना एक्सपिरियन्स.
बोले हमारे प्रिय शाहिद अली सर, आपको एक गुजारिश है कि आप यहाँ पर सभी अभ्यागत धारक को संबोधित करें.
चालेल, थोडं पुढे जावा.
काय काय म्हणलं? कोण कोण चालू म्हणलं?
काशी सर,
सबसे पहले तो जितने लोग यहाँ पर बैठे हुए हैं उन्होंने अपना वक्त दिया, टाइम दिया, अपनी मेहनत दी.
परमानंद सर, राकेश सर, संतोष मुसाफिरे
यहाँ पर मैं देख रहा हूँ हमारी बहनें अपने इतने छोटे बच्चों को भी साथ में लेकर आई हैं.
राठोड मॅडम आणि इथेच आहे का? राठोड कुठचे राठोड मॅडम आहे सगळे?
और अगर सच पूछे तो ये हमारे हक की लड़ाई है, सच की लड़ाई है.
ते गेल्यावर
इसके लिए हमारा यहाँ पर मौजूद होना बहुत ज़रूरी है.
गेलेत का?
मैं समझता हूँ पूरे महाराष्ट्र के अंदर हम सब के साथ अन्याय हुआ है.
गेले नाही का?
लेकिन देखने को ये मिल रहा है कि इस पिंडौल के अंदर जो लोग बैठे हैं सिर्फ उन्हीं के पास दिल है, या वही सिर्फ महसूस करते हैं, या सिर्फ उन्हीं को दुख दर्द हो रहा है, या फिर अगर बुरा ना लगे तो मैं ये भी कहूंगा कि ऐसा लगता है जो मेहनत से पढ़ाई की है वो इन्हीं लोगों ने की है, क्योंकि हम सब जो यहाँ पर बैठे हैं और जो लोग देख भी रहे हैं, उन्होंने स्टैंडर्ड फर्स्ट से लेकर 12th तक, फिर D.Ed, B.Ed, NET, SET, CT, TET सारे एग्जाम क्लियर किए। उसके बाद हम लोग यहाँ पर हाजिर हुए, हम लोगों ने एक फॉर्म भरा, हमसे वादा किया गया, अब फेज 1 कंप्लीट हुआ, फेज 2 के बाद हमको फिर आंदोलन करना पड़ा। इसी पिंडौल में, यहीं पर, इसी आयुक्त कार्यालय के सामने हम बैठे थे, हमने अन्न त्याग आंदोलन किया था। हमको लिखकर आप बताइए कि ये जब से इतिहास बना है, जब से रिटर्न इतिहास बना है, तब से कहा जाता है कि 100 बका ना एक लिखा। इन्होंने कितनी बार बोला हमको, लेकिन हम लोग नहीं माने। फिर इन्होंने हमको लिखित में एक लेटर दिया और कहा कि हम 2% फेज 1 का और रिक्त, अपात्र, गैर हाजिर, ये सारी चीजें आपको फेज 1 में देने वाले हैं। फिर अचानक से इन्होंने वो वैकेंसी गायब ही कर दी। वादा खिलाफी की थोड़ी हद होती है। ये हमारा महाराष्ट्र है, यहाँ पर तो हम लोग जबान की बड़ी कीमत रखते हैं। हमने बड़े बुजुर्गों से सुना है कि प्राण जाए पर वचन न जाए। ये क्या बात हुई? आपने हमको बार बार जबानी कहा और लिखकर भी दिया, वो लेटर हमारे हाथों में मौजूद है। आज हम वही लेटर का हवाला देकर आपके दरबार में हाजिर हुए। आपसे रिक्वेस्ट कर रहे हैं कि आपने हमसे वादा किया था, ये खेल आप हमारे साथ मत कीजिए। पता है आप बहुत बड़े पॉलिटिशियन है, आपके पास बहुत अच्छी सियासत आती है, मगर इन गरीब बच्चों को आपकी सियासत से क्या लेना देना। हमको, हमने जो पढ़ाई की है उसकी हक का सिर्फ एक जॉब चाहिए, वो भी हम आपसे भीख नहीं मांग रहे, वो हमारे हक का है, हमने उसको पढ़ कर लिया है। ये वीडियो जो जो मेरे लोग देख रहे हैं, ऑनलाइन जितने लोग देख रहे हैं, मैं उनसे रिक्वेस्ट कर रहा हूं कि क्या खून इतना ठंडा हो गया? अगर कोई अपना हक भी नहीं ले सकता तो उसने डूब कर मर जाना चाहिए। अपने गांव में जाओ, कोई तालाब, कोई नदी, कुछ होगा, वहां जाकर डूब के मर जाओ। हो गए ना प्रॉब्लम कितने थे, 3 दिन, 4 दिन, 5 दिन, 6 दिन ये लोग संभाले हैं। सबके अपने त्योहार हो गए, सब कुछ हो गया। हाथ में मुंह में आया हुआ निवाला ये लोग हमसे छीन रहे हैं। इतना बेगैरत तो कुत्ता भी नहीं होता, उसके भी मुंह से कुछ छीनो तो वो अटैक करता, हमला करता, विरोध करता। हम लोग घर पर बैठकर सिर्फ अगर अपडेट ही देखते रहेंगे तो क्या काम की बात है। ये मेरे सामने Tushar Deshmukh सर बैठे हुए हैं, इनको कोई लेना देना नहीं है शिक्षक भर्ती से, ये हमारे लिए बैठे हुए हैं। अभी लिस्ट तैयार हो रही थी अन्न त्याग आंदोलन पर बैठने के लिए, सबसे पहले तुषार सर ने अपना नाम दिया। हालांकि मेरे को कंटिन्यू मालूम है उनकी तबीयत ठीक नहीं है, उनके घर से कंटिन्यू उनको फोन आ रहे हैं कि अपनी तबीयत का ध्यान रखो, लेकिन फिर भी वो हमारे साथ यहाँ पर बैठे हुए हैं। तो फिर हमको क्या हो गया? कहीं ये सवाल तो नहीं पूछ रहे हम अपने आप से कि हमने हिम्मत हार दी?
देखो, एक बात याद रखो कि जिंदा रहना है तो हालात से डरना कैसा, जंग लाजिम हो तो लश्कर नहीं देखे जाते. मैं मानता हूं ये सरकार बहुत पावरफुल है, ये किसी की नहीं सुनती, ये बहुमत से आई हुई सरकार है, सब है, लेकिन हमको आज भी अपने संविधान पर यकीन है, डेमोक्रेसी पर यकीन है. हम संवैधानिक तरीके से यहाँ पर अन्न त्याग आंदोलन करेंगे और अपना हक मांग कर लेंगे. कम से कम यहाँ पर आइए, लड़िए तो सही, जीत हार बाद की बात है. आपने बार बार यहाँ पर देखा है ये थोड़े से लोगों ने क्या क्या करके दिखाया. कल भी रात में इन्होंने ऐसा समझिए कि वक्त से लड़ा है. वक्त से लड़ना बहुत बड़ी बात होती है. टाइम समाप्त होने वाला था कल, सारे यूट्यूब चैनल पर अनाउंसमेंट हो रही थी बड़ी बड़ी कि शेवटची तारीख, लास्ट डेट है ये. मैं ट्रैवल में था, गाड़ी में था, दिल धड़धड़ कर रहा था कि 12 बज जाएंगे, टाइम निकल जाएगा. लेकिन फिर ये फरिश्तों के जैसा यादव सर लाइव आते हैं और हम लोगों को कहते हैं कि मुद्दत वाढ मिल गई. लेकिन उनके चेहरे पर खुशी के साथ एक दुख भी था कि मुद्दत वाढ तो मिल गई. और वो दुख क्या था, वो दुख के पीछे क्या राज मेरे को समझता है. वो राज ये था कि वो मायूस थे हमारी वजह से कि हम साथ नहीं देंगे तो कैसे होगा. तो मेरी शिकायत जितनी शासन प्रशासन से है, उतनी अभियोग्यता धारक जो फेज 2 का इंतजार कर रहे हैं घर पर बैठकर, उनसे भी है. इतना भी जरूरी क्या काम आ गया आपको कि 6-7 दिन आप लोग नहीं निकाल सकते एक आंदोलन के लिए? हो गए ना सारे काम, हो गए ना सारे एक्सक्यूजेस, खत्म हो गया ना सब कुछ. अब 7वां दिन है, हम लोग यहाँ पर बैठे हुए हैं, डेट बढ़कर मिली है, लेकिन ये लोग साफ साफ कह रहे हैं कि जो फेज 2 का हम तुमको 10% रिक्त अपात्र देने वाले थे जिला परिषद का, वो नहीं देने वाले. लिख कर दिए, जबानी दिए, कॉल करके दिए, हर चीज से कह दिए. खुल्लम खुल्ला वादा खिलाफी की जा रही है हमारे साथ में, और हम उसको संवैधानिक तरीके से न्याय मांगने के लिए यहाँ बैठे हैं. लेकिन डेमोक्रेसी में एक बात जरूर है, आप तादाद में यहाँ पर जमा होंगे तो आपकी बात का असर पड़ेगा, वरना असर नहीं पड़ेगा. हम लोग तो यहाँ बैठे हुए हैं, कम से कम कल हम यहाँ से उठकर जाएंगे, खुदा ना खास्ता कुछ हमारे हाथ नहीं लगा तो हमारे पास एक कहानी रहेगी सुनाने के लिए कि हमने लड़े थे, आखिरी दम तक लड़े थे, वहां बैठे थे, हमने कोशिश की थी. इसके बाद नतीजा उसके हाथ है. कई बड़े बड़े महान लोग हैं जिनको नाकामी हाथ लगी है, लेकिन फिर भी वो महान है. क्यों महान है? क्यों महान है? वो इसलिए महान है कि उन्होंने लड़ा है. जीत हार बात की बात है. हमको मालूम है ये लोग हमारी बात आसानी से नहीं मानने वाले. कल भी ऐसे ही लग रहा था कि टैब बढ़कर नहीं मिलेगा, लेकिन मिला है ना. आज भी हमारे टीचर्स लोग जो हमारे को लीड कर रहे हैं, तुषार सर, संदीप सर, इन्होंने तय किया कि हमको यहाँ बैठना है, तो मतलब हमको यहाँ बैठना है. कुछ ना कुछ तो हाथ जरूर लग जाएगा. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. एक और दूसरा शेर मुझे याद आता है कि कौन कहता है आसमान में सुराख नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो.
तो आओ तो सही, कम से कम यहाँ बैठो तो सही, नाम तो लिखाओ, कोशिश तो करो कुछ ना कुछ। तो इस वीडियो के माध्यम से सिर्फ मैं इतनी रिक्वेस्ट करता हूँ कि आप प्लीज आइए, हम भी यहाँ पर बैठे हुए हैं। तुषार सर के नेतृत्व में बहुत अच्छा आंदोलन चल रहा है। हमको उम्मीद है कि शासन प्रशासन को जरूर जाग आएगी और हम कुछ नई मांग लेकर हाजिर नहीं हुए इनके पास में। हमारा सब इतना कहना है कि जो आपने हमको लिखित में दिया था 10% रिक्त अपात्र गैर हाजिर जिला परिषद की हमको जगह चाहिए, उसके लिए हम लोग यहाँ पर बैठे हुए हैं। मैं आप सबसे रिक्वेस्ट करता हूँ कि प्लीज आप यहाँ पर आइए, हमको ज्वाइन कीजिए।
तालिया तालिया.
अगर आप यहाँ पर आते हैं, हमको ज्वाइन करते हैं, हमारी तादाद बढ़ती है, तो जो 2 दिन का काम है वो एक दिन में भी हो सकता है। जल्द से जल्द ये मसाइल हल हो सकते हैं। इतना कहकर बस मैं यही कहूंगा कि प्लीज आइए, निकलिए, घर छोड़िए, वरना बेगैरती से मर जाइए।
शुक्रिया शाहिद अली सर, आपने तहे दिल से यहाँ पर गुजारिश की है और इस शासन प्रशासन व्यवस्था पर अपने तासरे जो भी यहाँ पे बनाए हैं वो काफ़ी है। खरोखरच या ठिकाणी शाहिद अली सरांनी आपल्या या मनोगतातून बरंच काही व्यक्त केलेलं आहे, शासन प्रशासनाच्या चुका सांगितलेल्या आहेत आणि जो काही आपला अभ्यागतधारक आहे त्यांनी काय केलं पाहिजे या बाबतीत ते बोललेलं आहे. यानंतर
द्या ना इकडे.
महिला अभ्यागतधारक शशिकला कदम मॅम यांना मी विनंती करतो की त्यांनी या शासन आणि प्रशासनाच्या ज्या काही चुका होत आहेत जेणेकरून की आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागा येत नाही
नाव लिहून घ्या की. पेन आहे की पेन? जेल नाही, बॉल.
नाही, जेल नाही.
याबद्दल आपण या ठिकाणी मार्गदर्शन करा.
नमस्कार, माझं नाव शशिकला कदम. आज आपला आंदोलनाचा 7वा दिवस. आज आपण कशासाठी बसलोय? तर आज म्हणजे आपल्याला जरी मुदतवाढ भेटली, परंतु त्यांनी आपल्याला असं सांगितलंच नाही की आपण आपल्याला झेडपीच्या जागा येणार आहे, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका. त्यासाठी आपण गेल्या 7 दिवसापासून उपोषण करतो.
आंदोलन करतोय आणि मला हे सांगू इच्छिते मी की सर्वांनी इथं जास्तीत जास्त संख्येने आले पाहिजे. आपल्या हातात हे 15 दिवस आहे, जे काही करायचंय आपल्याला या 15 दिवसामध्येच करायचंय. आपल्याला जिल्हा परिषदेच्या जागा खेचून आणायच्याच आहे. त्यामुळे सर्वांनी इथे जास्तीत जास्त संख्येने या, सर्वांचा फायदा आहे यामध्ये.
या.
आता जर केलं नाही काही, आता धडपड केली नाही, आता आपण आपल्या हक्कासाठी लढलो नाही तर आयुष्यभर आपल्याला घरीच बसावं लागेल.
जेल पेन है, खराब हो रही, नोटबुक खराब हो रही.
नंतरची भरती कधी होते कोणी बघितलं? 5-5, 8-8 वर्षानंतर भरती होते.
हे काय लक्षात लावला.
त्याच्यात पण असं आज 2022 ला पेपर दिलेला, आज 2025 आहे, तरी पण शासन आपलं दिलेलं आव्हान, दिलेलं आश्वासन पूर्ण करत नाही. त्यामुळे आपल्याला एकजुटीने लढायचंय. महिलांनी जास्तीत जास्त संख्येने इथं हजर राहायचंय आणि उद्यापासून किंवा आजपासूनच अन्नदान उपोषणासाठी बसायचंय, जे करून आपण आपला आक्रोश सरकारला दाखवणार नाहीये तोपर्यंत सरकारला जाग येणार नाही. जरी मुदतवाढ दिली आहे, परंतु आपल्याला मुदतवाढ दिली आहे ठीक आहे, परंतु आपल्याला जागा पाहिजे. आपल्याला जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका याच्या जागेसाठी लढायचंय. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, जास्तीत जास्त संख्येने इथे या, आपल्या हक्कासाठी लढा, जेणेकरून आपल्याला पुढे पछतावा होणार नाही. ठीक आहे, thank you.
Mukadam sir.
मित्रांनो, हॅलो, कंडिशन खूप वाईट आहे. आपल्या आंदोलनाचा 7वा दिवस असून देखील आपल्या पेंडॉलमध्ये
तर काही लोक घरी बसून फक्त अपडेट घेत आहे की काय चालू आहे असं, परंतु त्यांना थोडीशीही शरम नाही.
किंवा असं म्हणेल की ते आयुष्यभर पस्तावणार आहेत की आपण जर थोडा प्रयत्न केला असता आणि आंदोलनाला आलो असतो तर आपल्या मागण्या मान्य झाल्या असत्या. खरंच अत्यंत दयनीय अवस्था आहे. एवढं शिकून D.Ed, B.Ed, TET दोघं, पुन्हा CTET, त्यानंतर टेट, इतक्या सर्व परीक्षा पास होऊन देखील आज आपण या शासन आणि प्रशासनाच्या चुकीच्या निर्णयामुळे आज आपण रोडवर बसलो आहोत. यातील बहुसंख्य लोक कधी आयुष्यात रोडावर देखील बसले नसतील, परंतु या गव्हर्नमेंट अँड ॲडमिनिस्ट्रेशन या दोघांच्या चुकांची शिक्षा आपल्याला भोगावी लागत आहे. आपण लोकशाहीमध्ये राहतो, पण खरंच मला प्रश्न पडतो की खरंच ही लोकशाही आहे का? हे सर्व आपल्यासाठीच चालू आहे का? लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही, परंतु आपण जे आपले रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांना आपण निवडून देतो आपल्या कल्याणासाठी, ते काहीतरी आपल्या सोसायटीचं वेलफेअर करतील, परंतु तसं होताना दिसत नाहीये आणि उलट आपल्यावरच अत्याचार होताना दिसत आहेत. वारंवार आपल्याला स्वप्न दाखवली जातात आणि आपण परीक्षावर परीक्षेची फी भरतो, 1000 रुपये, 1200 रुपये, TET साठी 1000 रुपये, नंतर CTET साठी 1000 रुपये, त्यानंतर टेट साठी 1000 रुपये. आपण फक्त सरकारला महसूल गोळा करून देतो आणि ते महसूलचे पैशांनी ते अजून श्रीमंत होत जातात. स्वतःचा पगार वाढवायचा असला आमदार खासदारांना की फक्त एक नोटीस काढली तर विरोधी पक्षनेता असो की राज्यकर्ता असो, त्यांचा एका क्षणामध्ये पगार दुपटीचा वर वाढून जातो. मात्र चांगले निर्णय घेण्यासाठी यांना का वेळ लागतो? चुकीचे निर्णय घेताना हे थोडासाही विचार करत नाही. अक्षरशः 3-4 दिवसा पहिले एका चिमुकलीने लेटर लिहिलंय की आपल्या शिक्षण मंत्र्यांना लेटर लिहिलं की मला शिकायचे, मला शिकू द्या, आमच्या शाळेत शिक्षक नाही आहेत. असे कितीतरी आपल्या महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत जिथे शिक्षक मिळत नाही. इव्हन आमच्या जळगाव जिल्ह्यामधील भडगाव तालुक्यात एक छोटंसं असं गाव आहे होळ म्हणून. आजूबाजूला खूप सारे CBSE school आहे, इंग्लिश मीडियम स्कूल आहेत, परंतु एक छोटंसं गाव होळ म्हणून तिथे जिल्हा परिषदची एक शाळा आहे आणि तिथले विद्यार्थी इतके गुणवंत आहेत की अक्षरशः दरवर्षी तिथूनच नवोदय स्कूलमध्ये तिथून 5 ते 6 विद्यार्थी निवडले जातात आणि इंग्लिश मीडियम CBSE स्कूलमधून एकही नाही. तर अशा गोरगरीब वंचित ताड्यातले पांड्यातले विद्यार्थ्यांमध्ये खूप गुण कौशल्य आहेत, परंतु त्यांना आज योग्य मार्गदर्शन मिळत नाहीये. त्यांना जर आज अतिशय योग्य असे मार्गदर्शन करणारे शिक्षक लाभलेत तर ते जगाची उंची गाठू शकतात. परंतु सरकारला हे नकोय, कारण की गोरगरीब विद्यार्थीला जर योग्य मार्गदर्शन मिळालं तर त्याला त्याचे अधिकार समजतात. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पितो तो गुरगुरतोच. त्यामुळे एखादा व्यक्ती जर शिक्षण घेतो तर त्याला संविधान करतो आणि त्या कळल्यानंतर त्याला स्वतःचे अधिकार जबाबदार करतात. परंतु एखाद्या व्यक्तीला जर त्याचे अधिकार कळले तर त्याचे अधिकार मागतो आणि ते अधिकारच यांनी मागू नये म्हणून त्यांना शिकवूच नाही, म्हणून त्यांना चांगले शिक्षकच देऊ नये, अशी या प्रशासनाची आणि शासनाची भूमिका आहे.
थोडं उठून उठून बोला सर. तिथे तिथे चला.
त्यामुळे
नेटवर्क प्रॉब्लेम हो राहिला.
आणि घरी नाव ठेवायचे मला. त्यामुळे ही लढाई आपण जर जिंकलो नाही त्याच्या माग.